आटपाडी तालुक्याच्या औद्योगिक व सर्वांगीण विकासासाठी मला मतरूपी आशीर्वाद देऊन एकदा संधी द्या, संधीचे सोने केल्याशिवाय राहणार नाही, एकच ध्यास मतदारसंघाचा विकास, असे प्रतिपादन खानापूर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार vaibhav patil यांनी केले. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ आटपाडी तालुक्यातील करगणी येथील प्रचार दौऱ्यात ते बोलत होते. करगणीतील मुख्य रस्ता व पेठेतून वाद्याच्या गजरात पदयात्रा काढून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, वीर शिवा काशीद, राजे उमाजी नाईक यांच्या पुतळ्याला अभिवादन केले. प्राचीनकालीन श्री राम मंदिरात श्रीरामाचे दर्शन घेतले. यावेळी बोलताना vaibhav patil म्हणाले की करगणीची जनता या निवडणुकीत नक्कीच शरदचंद्र पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, महाविकास आघाडीची सत्ता आणण्यासाठी मला मतरूपी आशीर्वाद देतील याची मला खात्री आहे. जनतेने एकदा संधी द्यावी. मागील दहा वर्षाचा विकासाचा बॅकलॉग भरून काढून दूरदृष्टी असणारा आमदार असेल तर आमदार काय विकास करू शकतो हे मला संपूर्ण मतदारसंघाला दाखवायचे आहे. मी जे विटा शहरात केलं ते ते सर्व आटपाडीत करून आटपाडी एक सुंदर शहर करण्याचा मानस आहे.